नमस्कार मित्रांनो, मी मनोज पाटील आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती बोलणार आहोत. तो विषय म्हणजे मध्यमवर्गीय कुटुंबासाठी आर्थिक नियोजन म्हणजेच Financial Planning. बहुतेक लोकांना वाटतं की गुंतवणूक ही श्रीमंत लोकांची गोष्ट आहे, पण खरं म्हणजे योग्य नियोजन केलं आणि मध्यमवर्गीय माणूस सुद्धा याच्या थ्रू चांगला श्रीमंत होऊ शकतो. चला तर मग स्टेप बाय स्टेप पाहूया आपल्याला काय करता येईल. याच्यामध्ये मी 7 स्टेपचा एक प्लॅन बनवलेला आहे आणि त्या प्लॅन थ्रू आपण डिस्कस करणार आहोत की Financial Planning कशा प्रकारे केलं पाहिजे आहे, ज्याच्या थ्रू आपण एका चांगल्या लेवलला Financial Planning घेऊन जाऊ शकतो. तर स्टेप नंबर 1, सर्वात महत्त्वाचं म्हणजे उत्पन्न आणि खर्च समजावून घ्या. सर्वप्रथम आपल्या पगारातील किंवा व्यवसायातील किती पैसे येतात आणि कुठे जातात हे लिहून ठेवा. कमीत कमी 1 महिना प्रत्येक खर्च नोंदवा, जसं की घर खर्च, कर्ज, EMI, विजेचा बिल, भाजीपाला, मजा मस्ती सगळं. यामुळे अतिरिक्त खर्च कुठं होतोय हे आपल्याला समजायला मदत होईल. स्टेप नंबर 2 म्हणजे आपत्कालीन निधी म्हणजेच इमर्जन्सी फंड कशा प्रकारे तयार केला गेला पाहिजे. तर मित्रांनो, अचानक आजारपण, नोकरी जाणं, अपघात असे प्रसंग कधीही कुणालाही येऊ शकतात. म्हणून 3 ते 6 महिन्याचा खर्च बँकेत किंवा लिक्विड फंड मध्ये इमर्जन्सी फंड म्हणून बाजूला ठेवला गेला पाहिजे. हा पैसा कधीही वापरता आला पाहिजे, अशा नियोजनाने हे पैसा बाजूला ठेवून दिला पाहिजे. स्टेप नंबर 3 म्हणजे विमा घ्या. तर विमा म्हणजे गुंतवणूक नाही तर सुरक्षा आहे, हे सर्वप्रथम समजावून घ्या. कुटुंबासाठी हेल्थ इन्शुरन्स आणि स्वतःसाठी टर्म इन्शुरन्स, जर आपल्यावरती घर चालत असेल तर या दोन गोष्टी प्रामुख्याने आपण ह्या इन्शुरन्स मध्ये केल्या गेल्या पाहिजे. हे दोन विमे नसतील तर आर्थिक योजना कधीही अपूर्ण राहील. स्टेप नंबर 4, कर्ज व्यवस्थापन करा. म्हणजेच जर आपल्यावरती कर्ज असेल तर आधी उच्च व्याजाचंच म्हणजेच क्रेडिट कार्ड, पर्सनल लोन फेडा, नंतर होम लोन आणि कार लोन व्यवस्थित पैकी परतफेड करून तुम्ही यातून सुटका मिळवू शकाल. EMI मध्ये 40% पेक्षा जास्त पगार आपला जाऊन देऊ नका. स्टेप नंबर 5, गुंतवणूक सुरू करा. ही फार महत्वाची स्टेप्स आहे मित्रांनो, समजून घ्या.
आता येते सर्वात महत्वाची पायरी, ती म्हणजे गुंतवणूक. पगार हातात पडला की आधी बचत करा आणि नंतर खर्च करा, म्हणजेच इन्व्हेस्टमेंट आपली ऑटोमॅटिक करा. तर पे your self first हा नियम लक्षात ठेवा. तर गुंतवणूक कुठे करावी, याच्यामध्ये 3 प्रामुख्याने येथे टप्पे मी पाडण्यात आणलेले आहेत. तर पहिला टप्पा म्हणजे शॉर्ट टर्म, म्हणजेच 1 ते 3 वर्षे. तर याच्यामध्ये रिकरिंग डिपॉझिट आणि लिक्विड फंड मध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. मीडियम टर्म म्हणजेच 3 ते 5 वर्षे, याच्यामध्ये बॅलन्स आणि हायब्रिड फंड यांचा वापर करून तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. आणि तिसरा म्हणजे 5 वर्षे किंवा त्याच्यापेक्षा जास्त, तर Mutual Funds म्हणजेच Equity, SIP, PPF, NPF, MPS, EPF अशा प्रकारच्या याच्यामध्ये तुम्ही इन्व्हेस्टमेंट करू शकता. 10 ते 20 वर्ष सतत SIP केल्याने कंपाऊंडिंगमुळे चांगली संपत्ती तयार होऊ शकते. तर SIP ह्या एक चांगला महत्वाचा या ठिकाणी मला इथे वाटत आहे. स्टेप नंबर 6, गोल्स ठरवा. गुंतवणुकीला नेहमी उद्देश असावा. उद्देश म्हणजेच मुलांचं शिक्षण, घर खरेदी, निवृत्ती म्हणजेच रिटायरमेंट प्लॅनिंग आणि नवीन आपल्याला बिझनेस करू पाहत आहोत असत तर आपण बिझनेस कशा प्रकारे आणि किती भांडवल लागू शकतं त्याच्यानुसार आपले गोल्स कसे करायचे ते आपण ठरवू शकतो. प्रत्येक गोलसाठी एक वेगळं खातं किंवा फंड तयार ठेवा, ज्यामुळे पैसे योग्य ठिकाणी वापरले जातील आणि अनावश्यक खर्च कमी करता येईल. आणि स्टेप नंबर 7, नियमित पुनरावलोकन करा. म्हणजेच वर्षातून किमान एकदा तरी आपली योजना तपासा. जसं की कर्ज कमी झाला आहे का, विमा पुरेसा आहे का, SIP योग्य रक्कमेने चालू आहे का, महागाई म्हणजेच इन्फ्लेशन रेट लक्षात घेऊन गरज पडल्यास आपली गुंतवणूक वाढवा. तर मित्रांनो, मध्यमवर्गीयासाठी आर्थिक नियोजन म्हणजेच खर्चावर नियंत्रण, आपत्कालीन निधी, विमा, योग्य गुंतवणूक आणि नियमित पुनरावलोकन या 7 स्टेप फार महत्वाच्या आहेत. हे 7 पायऱ्या पाळल्या तर कोणत्याही मध्यमवर्गीय कुटुंबाला आर्थिक सुरक्षितता आणि भविष्यात आर्थिक स्वातंत्र्य मिळू शकतं. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि अजून अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी मनोज पाटील या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.